अरे जे गाव करतं ते आम्ही नाही करत. अरे बरोबर, त्या गावाला नाही, आमचा Pattern आहे. अरे जे गाव करतं ते आम्ही नाही करत. अरे बरोबर, त्या गावाला नाही, आमचा Pattern आहे.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त
अरे जे गाव करतं ते आम्ही नाही करत.
या डायलॉगवरती आजचा व्हिडिओ पण बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, तर व्हिडिओ लाईक करते आणि करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्स एडिटिंगचे VN QR codes देत असतो. तर सोबतच मित्रांनो या व्हिडिओला लागणारा यांचं QR code या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, दोन्हीपैकी कुठे तर भेटेल मित्रांनो. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला प्ले स्टोअरवरून VN app download करून ओपन करून घ्यायचे. त्यानंतर 3 डॉटच्या शेजारी स्कॅनर्स आपण याच्यावरती क्लिक करून परमिशन अलाउ करून कोपऱ्यातल्या एक अल्बमच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपला जो QR code मी दिलेला आहे ना व्हिडिओमध्ये तो आपल्याला सिलेक्ट करून त्याआधी आपल्या मोबाईलचा डाटा ऑन असणं गरजेचं आहे. मोबाईलचा डाटा ऑन केल्यानंतर ना मग सिलेक्ट करायचे, तर इझिली सिलेक्ट होऊन जाईल. तर तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर ना खाली डाउनलोडचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं तुम्ही. त्यानंतर ना VN flow file एक ड्राईव्हचे फोल्डर येईल, त्याला सुद्धा डाउनलोड केल्यानंतर ना मग तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटेल. त्यानंतर ना आता आपला कोणताही फोटो सिलेक्ट होऊन रिप्लेसवरती क्लिक करायचं. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर इझिली आपला व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. तर एक वेळेस प्ले करून पाहायचं आहे. त्यानंतर इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओची क्वालिटी वाढवून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं, तर इझिली आपला व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला असेच VNचे QR codes पाहिजे तर त्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.